वाढदिवसानिमित्त विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप, ग्रामपंचायत अधिकारी एस.टी. तडसे यांचा स्तुत्यपूर्ण उपक्रम. वाढदिवस म्हटले की बॅनर, पार्टी इत्यादी गोष्टींवर होणारा अनाठाई खर्च, हा अनाठाई खर्च टाळून पंचायत समिती पुसद अंतर्गत येत असलेल्या भोजला व मांडवा ग्रामपंचायतीचे ग्रामपंचायत अधिकारी ग्रामसेवक एस.टी. तडसे यांनी भोजला ग्रामपंचायत येथील जिल्हा परिषद प्राथमिक कन्या शाळेतील विद्यार्थिनींना वही, पेन या शालेय साहित्याचं वाटप करून आपला वाढदिवस साजरा केलाय. यावेळी उपस्थित मान्यवरांनी, शिक्षक वृंदांनी व विद्यार्थिनी यांनी पुष्पगुच्छ देऊन त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या व राबवलेल्या स्तुत्यपूर्ण उपक्रमाबद्दल शाळेतील सर्व शिक्षक वृंदांनी त्यांचे आभार मानले. यावेळी सरपंच वंदना ठाकरे, उपसरपंच रवींद्र निकम, जिल्हा परिषद प्राथमिक मुलांची शाळा मुख्याध्यापक ललिता इंगोले, शाळेचे मुख्याध्यापक दिगंबर शिंदे, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष सविता गायकवाड, शिक्षक मंगेश भगत, प्राध्यापक ग्रामपंचायत सदस्य विशाल पेन्शनवार इत्यादी शिक्षक वृंद, प्रतिष्ठित नागरिक तसेच ग्रामस्थ मंडळी उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन मुख्याध्यापक दिगंबर शिंदे यांनी केले, तर आभार मंगेश भगत सर यांनी मानले आहे. प्रतिनिधी बाळासाहेब ढोले, पुसद.